सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना नवीन वर्षांच्या मनपूर्वक शुभेच्छा. सर्वात महत्त्वाचं मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तेच सांगतो. सगळ्या शेतकऱ्यांचे फोन सुद्धा येत आहे आणि काही शेतकऱ्यांनी जी तापाळ आणि मध्यम जमीन होती त्या भागांमध्ये शेतकऱ्यांनी पाण्याला चांगल्या प्रकारे सुरुवात केली आणि बागाही चांगल्या पद्धतीनं निघायला सुरुवात झालेली आहे. परंतु या मागच्या 2-3 दिवसाच्या आत मध्ये वातावरणामध्ये बराचसा फरक बदललेला होता. पाऊस सांगितलेला होता, परंतु पाऊस तर आला नाही. परंतु त्या 2 दिवसात जे धुवारी पडली त्या धुवारीमध्ये जे निघालेली फूट आहे आणि त्या फुटीबरोबर जे निघालेली नवदी आहे हे पिंगट पडलेली आहे. या पद्धतीचा प्रकार आपल्याला दिसून आलेला आहे. परंतु शेतकऱ्यांनी तिथे घाबरण्यासारखं काहीही नाही, असं काही नेमकं वेगळं काही करायची गरज आहे असं काहीच नाही आहे. आणि त्याच्यामुळं जे आपले रेग्युलर बुरशीनाशक आहे ते कंटिन्यू वापरलं, तिथं वापरण्यात आणलं तरीही चालते. परंतु जी भारीची जमीन आहे त्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की आपल्या झाडांचा ताण पाहून, आपली सर्व कंडिशन पाहून बागेला पाण्याची सुरुवात करावी. शक्यतो भारीची जर खूप जमीन असेल तर तुम्ही 10 तारखेनंतर सुद्धा नियोजन केलं पाण्याचं तरीही काही हरकत नाही, कारण की या 10 तारखेपर्यंत थोडंसं गारवा वातावरणामध्ये राहणारच आहे. परंतु 10 नंतर जर तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन केलं तर सगळ्यात बेस्ट राहील असं मला वाटते. परंतु तुमच्या जमिनीचा अभ्यास करून तुमच्या झाडाची कंडिशन पाहून तुम्ही पाण्याचं नियोजन करा. आपण शेतकरी जाव, आपली दरवर्षी पाणी कसं लावतो त्या पद्धतीनं तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन करायला पाहिजे. आणि चौथा आणि सर्वात महत्त्वाचा मला एक महत्त्वाचा मेसेज द्यायचा आहे की खतवाले खतवाल्यापासून खत घेत आहे आणि दुसऱ्या फवारणीवाल्यापासून फवारणी घेत आहे. माझा रोल त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा नाही, पण मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे 2 दिवसापासून फोन येत आहे की इथं खत ह्या रेट मिळत आहे. परंतु मी प्रत्यक्ष काल त्याच मार्गी होतो. 4-5 ठिकाणी मी खतं बघितले ज्या शेतकऱ्यांनी आणले ते, त्यामध्ये मी नीम बघितलं, पूर्ण दाणा हा कडक आलेला होता आणि पूर्ण ते जिप्सन असं हातानं दबायला सुद्धा तयार नव्हतं. पूर्ण कमीत कमी मला वाटते 2 ते 3 वर्षाचा पडलेलं मटेरियल आज त्यांनी बाहेर काढलं आणि जे पैसे होते ते पैसे करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्या अनुषंगाने मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो, फ्रेश मटेरियल अवेलेबल फॉर्ममध्ये असलेलं, मेन्शन असलेलं, बिलिंगमधलं प्रोडक्ट यूज करा. शक्यतो तिथं आपल्याला पैशांपेक्षा सर्वात महत्त्वाचा रिझल्ट खूप महत्त्वाचे आहे. नाहीतर मग मी सांगतो आणि तुम्ही वापरता हा विषय व्हायला नको. तुमच्या अनुभवातून तुम्ही कुठलं काही वापरलं असेल, तुम्हाला चांगले रिझल्ट आले असेल तर तिथं तेही तुम्ही वापरा. परंतु डुप्लिकेट, कारण की जो तो शेतकऱ्यांच्याच भरोश्यावर टपलेला आहे, जो तो शेतकऱ्यांनाच लुटण्याचा प्रयत्न करत आहे आणि समोरच्याचं नुकसान हो का काही हो, काही घेणं देणं नाही, आपल्याला दोन पैसे येते हेच भरपूर झालं. या पद्धतीचा सगळा मार्केटला कार्यक्रम चालू झालेला आहे. आजचाच नाही, काही वर्षांपासून होऊन राहिला, परंतु आता मी या 2 वर्षापासून बघत आहे की मी जे शेतकऱ्यांना सांगत आहे, मी जे शेतकऱ्यांना रिकमेंड करत आहे, तेच मार्केटला बऱ्याचशा गोष्टी डुप्लिकेट होऊन शेतकरी त्याला बळी पडत आहे. शेवटी त्याचे रिझल्ट शून्य दिसत आहे. मग शेतकऱ्याचे फोन आम्हाला तर ह्या गोष्टी केल्या पण याचे रिझल्ट काहीच नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो की मी कुठलीही गोष्ट तुम्हाला रिकमेंड करण्याच्या आधी मी स्वतः त्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन करतो, स्वतः गोष्ट वापरतो, स्वतः त्या गोष्टींचे रिझल्ट घेऊनच मी कुठली गोष्ट रिकमेंड करेल, मी त्यामध्ये तसा हात टाकत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, कुठलं मटेरियल असो किंवा कुठली काही मॉलिक्यूल असो, काही असो, काही वापरण्याच्या आधी सगळ्या गोष्टींची चौकशी करून, सगळ्या गोष्टींचा विचार करून, प्रॉपरली ते मटेरियल सगळ्या गोष्टी पाहून तिथं तुम्ही त्या गोष्टी विकत घ्या. अन्यथा 2 पैशासाठी, 10-20 रुपयासाठी दुसऱ्या, असं म्हणायचं आहे मला की डुप्लिकेट गोष्टीला डुप्लिकेट बळी पडू नका. कसं आहे, आपण पैसे देत आहोत तर ते गोष्टी शक्यतो चांगलीच वापरण्याचा तुम्ही प्रयत्न करा, हे मला ह्या मेसेजच्यातून सांगायचं आहे. आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची एक शेवटचं सांगायचं आहे की काही शेतकऱ्यांनी बागेला पाण्याला सुरुवात केलेली आहे, काही शेतकऱ्यांचं पाणी सध्या लावायचं 10 नंतर नियोजन आहे, तरी मी आज बऱ्याचशा बागा मी आतापर्यंत बघितलेल्या, मी सांगितलेलं सुद्धा आहे की त्या पद्धतीनं तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन करा, त्या पद्धतीनं बागेला पाणी द्या, गच पाणी द्या, जमीनचा पूर्णतः ताण तोडून टाका. एका बागेमध्ये आपल्याला 70 ते 80% फूट दिसायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, फूट निघेल तर समोरचं नियोजन होईल, बागेवरती फुटच जर निघाली नाही तर आपण समोरचं नियोजन करू शकणार नाही. आणि फुटीसाठी आजपर्यंत कुठला मॉलिक्यूल तयार झाला नाही आणि होणारही सुद्धा नाही. हे फक्त अंधश्रद्धा आहे, अंधश्रद्धेला आपण बळी पडत आहोत. CN ratio जर बॅलन्स असेल, झाडांवर पालवी जर चांगली असेल, सकाळचं टेम्परेचर आणि संध्याकाळची थंडी जर असेल, तुमच्या बागेला कोणी फुटण्यास रोखू सुद्धा शकत नाही. या पद्धतीनं पाण्याचं तुम्ही नियोजन करा, अशा पद्धतीनं जर व्यवस्थापन कराल तर चांगलं राहील. जर यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल, काही शेतकऱ्यांचे फोन असे आले की तुमचं याच्यासोबत काही निगडीत आहे काय, मी तुम्हाला सांगतो की माझं कुठल्या खतवाला असो, कुठं औषधवाला असो, याच्याशी एकही रुपयाचं निगडीत नाही. फक्त मी केलेलं जे प्रॅक्टिकली अनुभव मी शेतकऱ्यांना सांगतो. मला शेतकरी झालेल्या माझ्या ज्या कामाची दखल आहे मला ऑटोमॅटिकली देऊन राहिले, त्याच्यामुळं मी त्यामध्येच खूप समाधानी आहो, त्यामध्येच मला खूप चांगलं असं समाधान आहे. मी कुठल्याच गोष्टीला बळी पडत नाही. जर तुम्हाला नसेल पटत तर सरळ शेतकऱ्यांना सांगून द्या, आपण व्हिडिओही बंद करू, आपण कन्सल्टन्सी सुद्धा बंद करू. आपलं जे मलाही कुठल्या कंपनीला काम करता येते, कशाने तुमच्यापर्यंत यायची गरज आहे, कशाला तुमच्या बागेत फिरायची गरज आहे. एखाद्या कंपनीला काम केलं असतं आयुष्यभर जगलो असतो, परंतु कुठं काम करून कुठल्या शेतकऱ्याची फसवणूक झाली नाही पाहिजे हे आपल्या संस्कारामध्ये नाही. आणि त्याच पद्धतीनं जे आपण शेतकऱ्यांना सांगत आहे सत्याले सत्य, आजपर्यंत शेतकऱ्यांसोबत सत्याने वागलो आणि सत्यानं समोर वागणार आहोत. ज्या गोष्टी घडल्या शेतकऱ्यांसोबत तुम्ही चांगलं वागा, तुम्हाला चांगल्याचं चांगलंच होईल. परंतु काही लोक असतात की जे चांगल्याला सुद्धा बळी घालतात, चांगल्या शेतकऱ्यांना सुद्धा चांगलं वाईट गोष्टी सांगतात. परंतु मी सांगतो, मी कुठला शेतकऱ्याचा वाईट चित्र, याही वर्षी माझ्याकडे जेवढ्या काही बागा होत्या चांगल्या होत्या. 164 बागांमधून एक सुद्धा बाग खराब झालेली नव्हती. प्रत्येक शेतकऱ्यांचे संत्र चांगले होते. मला माझी स्तुती करायची होती, चांगलं नव्हतं चांगलं म्हणायचं नाही, परंतु हेच सांगायचं आहे की प्रत्येक शेतकरी आहे ह्याही कंडिशनमध्ये साधारण हा होता. मी साधारण शेतकरी म्हणते की चांगलं झालं, परंतु मी हेच म्हणतो की त्या शेतकऱ्यांचं साधारण चांगलं झालं, समाधानी होता शेतकरी, चांगले पैसे सुद्धा झाले. आपल्याला एकदम हे करा, फक्त विषय असा आहे चांगला शेतकऱ्यांचं चांगलंच व्हायला पाहिजे. आज आपण कुठलाही शेतकरी, हा शेतकरी आधीच पूर्णतः तुटलेला आहे, जो तो शेतकऱ्याचा लुटण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून शेतकऱ्याचं कुठंतरी चांगलं झालं पाहिजे ह्याच निर्णयाने आपण समोर गेलेलो आहोत आणि तोच वाटा आपण समोर चालवत आहोत. फक्त विषय असा, याही वर्षी माझ्याजवळ 253 बागा ट्रीटमेंटसाठी आलेल्या आहे, पण एकाही बागेमध्ये ट्रीटमेंट जे आपली या वर्षी डबल न झालेलं आहे, ज्या चालू आहे, एकाही बागेमध्ये प्रॉब्लेम येईल समोरचं तर काही सांगू शकत नाही, शेवटी निसर्ग आहे, परंतु प्रयत्न करणं हेच आपलं काम आहे, प्रयत्नाच्याच आधारावर आपण करत आहोत. म्हणून मी तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीने नियोजन करा, शक्यतो कुठली गोष्ट नाही तर वापरले विपुल चौधरी सांगते आणि आम्ही ती गोष्ट बघ केलीच आणि आम्हाला त्याचं काहीच नाही मिळालं, ह्या गोष्टी व्हायला नको, म्हणून त्या गोष्टीचा परिपूर्ण विचार करून शेतकऱ्यांनी नियोजन करावं. आणि पुन्हा तुम्हाला नवीन वर्षांच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.